नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आहे मोहिनी एकादशी आणि या मोहिनी एकादशीचं व्रत महात्म्य आपण ऐकणार आहोत. आता हे व्रत महात्म्य जे आपल्याला सांगितलं आहे ते कुणी सांगितलं आहे, तर आमच्या समूहामध्ये अशोक काका कुलकर्णी हे सर्व अध्यात्मातील लेखन करतात आणि त्यांनी लिहिलेलीच माहिती मी आपणापर्यंत पोचवते आहे. मोहिनी एकादशी या व्रताचार अन्य एकादशीप्रमाणे आहे. या एकादशीचे नाव मोहिनी एकादशी असे का आहे? या व्रताने मोहजाल व पाप समूह दूर होऊन जातात. भगवान रामचंद्रांनी हे व्रत सीताशुद्धीसाठी केले होते. तसेच कौंडिण्याच्या सांगण्याने दुष्टबुद्धीने व श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून ते युधिष्ठिराने केले. आजही सनातन धर्मनिष्ठ लोक हे व्रत अत्यंत श्रद्धेने करतात. या बद्दलची एक कथा आहे, त्यावरून मनुष्याचे वाईट संगतीने पतन व सुसंगतीने उद्धरण कसे होते हे समजते. या दिवशी उपवास, विष्णुपूजा, जागरण व इत्यादी गोष्टी केल्याने विष्णू लोक मिळतो असे सांगितले जाते. आता कथा ऐका. युधिष्ठिराने विचारले की जनार्दना, श्रीकृष्णाला अनेक नाव आहेत, त्यात जनार्दना, वैशाख शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय? त्या एकादशीच्या व्रताचा विधी कोणता व त्या व्रताने काय फळ मिळते ते मला सांग. श्रीकृष्ण म्हणाले, धर्मराजा, पूर्वी रामाने वसिष्ठ ऋषींना हाच प्रश्न विचारला होता. त्यावेळी वसिष्ठ ऋषींनी रामाला जी कथा सांगितली तीच मी तुला सांगतो, ऐक तर. रामचंद्र म्हणाला, हे भगवंता, सर्व व्रतात उत्तम व्रत कोणते आहे हे ऐकण्याची माझी इच्छा आहे. ते व्रत सर्व पापांचे क्षय करणारे असावे. हे महामुनी, सीताविरहातून उत्पन्न झालेली अनेक दुःखे मी भोगली आहे. त्या दुःखांच्या भीतीने मी तुला हे विचारित आहे. दुःखांच्या भीतीने मी हे तुम्हाला विचारित आहे. वसिष्ठ ऋषी म्हणाले, रामचंद्रा, तू चांगले विचारलेस. तुझी बुद्धी निष्ठावान आहे. रामचंद्रा, तुझ्या केवळ नामस्मरणानेही मनुष्य पवित्र होतो, तरी पण सर्व लोकांच्या हितासाठी पावन करणारे, सर्व व्रतात पवित्र आणि सर्वोत्तम असे व्रत मी तुला सांगतो. वैशाख महिन्यात शुद्ध पक्षातील एकादशीचे नाव मोहिनी एकादशी असे आहे. ही एकादशी सर्व पापांचा नाश करणारी आहे. या एकादशीच्या व्रतप्रभावाने मनुष्य मोहजालातून आणि पातकांच्या दायातून मुक्त होतो.
हे मी तुला अगदी खरे सांगतो. म्हणून रामा, तुझ्यासारख्यांनी ही एकादशी अवश्य करावी. रामचंद्रा, या एकादशीची कल्याणकारक व पुण्यप्रद कथा मी तुला सांगतो. ती केवळ ही कथा ऐकल्याने महापातकांचा नाश होतो. सरस्वती नदीच्या रम्य किनाऱ्यावर भद्रावती नावाची एक उत्तम नगरी होती. तेथे द्युतिमान नावाचा राजा राज्य करीत होता. तो चंद्रवंशात उत्पन्न झालेला असून धैर्यवान होता. तो युद्धही न्यायानेच करीत असे. त्याच नगरात धनपाल नावाचा वाणी राहत होता. तो धन धान्यानी समृद्ध होता. पुण्यकर्मे करणारा होता. त्या वाण्याने पाणपोई, अन्नसत्रे, देवालये, धर्मशाळा, सरोवरे इत्यादी बांधले. तो शांत स्वभावाचा असून विष्णू भक्तीत तो तत्पर असे. त्याला 5 पुत्र होते. सुमना, द्युतिमान, मेधावी, सकृती, धृष्टबुद्धी अशी त्यांची नावे. यापैकी पाचवा जो धृष्टबुद्धी नित्य महापातके करण्यात मग्न असे. तो नेहमी वेश्येच्या संगतीत, विटाच्या गप्पा गोष्टीत तो चतुर होता. द्यूत वगैरे व्यसनात तो बुडालेला होता. परस्त्रियांशी विलास करण्यात त्याची लालसा होती. त्याने देव, अतिथी, पितर, ब्राह्मण सर्वांनाच सर्व द्रव्य उधळणारा होता. तो पापी, अभक्ष्यभक्षण करणारा आणि नित्य मद्यपानात मग्न असा. वेश्येच्या गळ्यात हात घालून डोळे फिरवीत तो भर चौकात उभा राही. यामुळे त्याच्या पित्याने घरातून बाहेर काढले. नातेवाईकांनीही त्याचा त्याग केला. स्वतःच्या देहाखेरीज त्याचे सर्व अलंकार नष्ट झाले. त्याच्याजवळचे द्रव्य संपल्यावर वेश्यांनी त्याचा त्याग केला व निंदा केली. त्यानंतर पुढे त्याच्या अंगावर वस्त्रही राहिले नाही. भुकेने तो व्याकुळ झाला. आता तो काय करू, कुठे जाऊ, कोणत्या उपायाने उपजीविका चालवू अशी चिंता तो करू लागला. पुढे त्या नगरात तो चोऱ्या करू लागला. त्याला पुरुषांनी पकडले, पण पित्याच्या कीर्तीमुळे सोडून दिले. परंतु पुन्हा पकडले, पुन्हा सोडले, अनेकदा झाले. पण शेवटी राजसेवकांनी त्याला दुराचारी दुष्टबुद्धीला बळकट बेड्या घातल्या, चाबकाचे फटके पुन्हा पुन्हा मारले. शेवटी राजाने त्याला आज्ञा केली, अरे मूर्खा, तू आता माझ्या राज्यात राहू नकोस. असे सांगून राजाने त्याला कारागृहातून मुक्त केले, हाकलून दिले. राजाच्या भीतीने तो गहन वनातून निघून गेला. तेथे तो भुकेने व तहानेने व्याकुळ होता. भक्ष्य मिळवण्यासाठी इकडे तिकडे धावू लागला. तेथे एखाद्या सिंहाप्रमाणे तो हरिण, डुक्कर, चितळ यांची शिकार करू लागला, मांसाहार करू लागला. पाठीवर भाता बांधून धनुष्यावर बाण चढवून तो वनात फिरत असे. तो अरण्यातील पशुपक्षी मारून खात चकोर, मयूर, कंक, तितीर पक्षी, उंदीर यांची हत्या अरण्यात फिरून करीत असे. त्यामुळे पूर्वजन्मी केलेल्या पापाचे फळ म्हणून तो तेथे दुःखरूपी चिखलात बुडून गेला. त्याचे मन नेहमी दुःखाने शोकाने भरून गेलेले असे रात्रंदिवस चालू होते. त्या पुण्यामुळेच की काय तो कौंडिण्य ऋषींच्या आश्रमात येऊन पोचला. तेथे तपोधन कौंडिण्य ऋषी वैशाख मासातील भगीरथीस स्नान करून नुकतेच आले होते. शोकभावाने भरून गेलेला दृष्टबुद्धी त्या ऋषींसमोर गेला. इतक्या कौंडिण्यांच्या अंगावरील स्नानाने भिजलेल्या वस्त्रामधून गंगाजलाचा एक बिंदू दृष्टबुद्धीच्या अंगावर पडला. त्या बिंदूचा स्पर्श होताच त्याची सर्व पातके नष्ट झाली. तो ऋषींसमोर हात जोडून उभा राहिला. म्हणाला, हे ब्राह्मण श्रेष्ठ, मी 7 जन्मापासून पापच करीत आलो आहे. द्रव्य खर्च केल्याशिवाय या पापांचं प्रायश्चित्त करता येत नाही. मला सांगा का, कारण सध्या माझ्याजवळ द्रव्य नाही. ऋषी म्हणाले, तुझ्या पापाचा क्षय होण्यासाठी मी तुला गंगा नदीत पिंडदान केल्याचे पुण्यव्रत सांगतो, ते एकाग्र चित्ताने ऐक. वैशाख महिन्याच्या शुद्ध पक्षात मोहिनी नावाची एकादशी येते. त्या दिवशी उपवास केल्यास ती एकादशी उपवास करणारास अनेक जन्मात संपादन केलेली मेरू पर्वता एवढी पापेही नष्ट होत करते. ऋषींचे हे बोलणे ऐकून दृष्टबुद्धी प्रसन्न झाला. रामचंद्रा, त्याने कौंडिण्याच्या उपदेशाप्रमाणे विधिपूर्वक व्रत केले. व्रत केल्यावर त्याची पापे नष्ट झाली. त्याला दिव्य देह प्राप्त झाला. तो गरुडावर बसून ते जेथे कसलेच उपद्रव नाहीत अशा वैकुंठ लोकात पोचला. रामचंद्रा, अज्ञान व दुःख नाहीसे करणारे असे हे मोहिनी एकादशीचे व्रत आहे. या त्रैलोक्यातील चराचर सृष्टीत या व्रताहून श्रेष्ठ असलेले दुसरे व्रत नाही. या व्रतापुढे यज्ञकर्म, दान, तीर्थे याचे पुण्य 16वा हिस्सा सुद्धा भरत नाही. या एकादशीचे महात्म्य वाचल्याने किंवा ऐकल्याने 1000 गायी दान केल्याचे पुण्य मिळेल. कूर्म पुराणातील मोहिनी एकादशीचे महात्म्य संपूर्ण झाले. खूप छान अशोक काका, तुम्ही हे आम्हाला आमच्यापर्यंत पोचवलं आणि मी सर्वांपर्यंत पोचवते, त्याबद्दल खूप धन्यवाद. श्रीराम समर्थ. त्याचबरोबर शंकरांनी मोहिनी रूप घेतले आणि जो भस्मासुरशी बरोबर त्यांनी नृत्य केले. आपल्याच डोक्यावर आपण हात ठेवल्यावर भस्मासूर हा भस्म झाला. ही सुद्धा कथा मोहिनी रूपाची आहे आणि त्या दिवशी तिथी होती मोहिनी एकादशीची, असं माझ्या वाचनात आहे. श्रीराम समर्थ. श्रीराम समर्थ.